नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi या रियालिटी शोबाबत आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीला सुरू होऊन आज 53 दिवस झाले आहेत आणि अशातच आज बिग बॉस मराठीच्या घरात पत्रकार परिषद सुरू आहे आणि याचा एक प्रोमोही सध्या सोशल मीडियावर समोर आलेला आहे. मात्र बिग बॉसच्या घरात पत्रकार परिषद ही बिग बॉस संपण्याच्या 2 आठवडे अगोदर घेतली जाते आणि इथे तर अवघ्या 53व्या दिवशीच घरात पत्रकार परिषद घेतली जात आहे. त्यामुळे हा प्रकार पाहून प्रेक्षकांना धक्काच बसला आहे आणि प्रेक्षकांनी बिग बॉसच्या घरात अचानक पत्रकार परिषद कशी घेतली जात आहे, Bigg Boss Marathi इतक्या लवकर संपणार का, अवघ्या 70 दिवसातच बिग बॉस गाशा गुंडाळणार का, असे प्रश्न विचारायला आता सुरुवात केली आहे. तर आत्ता समोर आलेल्या माहितीनुसार बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले हा 6 ऑक्टोबर रोजी होणार आहे. म्हणजेच बिग बॉसचा हा सीझन अवघ्या 70 दिवसात गाशा गुंडाळणार आहे. आणि यामागचं कारण असं म्हटलं जात आहे की बिग बॉस हिंदी हा ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे, त्यामुळे Bigg Boss Marathi लवकर संपवण्यात येत आहे असं म्हटलं जात आहे. तर प्रेक्षकांनी आता बिग बॉस मराठीचे टॉप 5 स्पर्धकही सांगितले आहेत. अभिजित, सूरज, अंकिता, निक्की आणि अरबाज हे बिग बॉसचे टॉप 5 स्पर्धक असतील असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठीचे टॉप 5 स्पर्धक कोण असतील? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.